नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण आज पंचवीस जानेवारी रोजीचा चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण छोटू शेट यांच्या दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
राज सोनबरसे.
हा ठीक आहे, गोंद्याहून आलेले, कमी मागताय. एका वासराच्या दामामध्ये दोघं वासरं मागताय, मागू द्या. त्यांना माहिती आहे अन्वर शेठ देतो कमी जास्त. बरं पासष्ट हजार. बर किती रुपयाला घेता दादा? नाही घेता किती रुपयाला? काही पण मागू नका. दोन घेताय तुम्ही, एक नाही घेते. इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट देणार म्हणजे देणार.
भाडाही लागतो आम्हाला,
तुम्ही लांबून आलेले म्हणून देणार.
तुमच्या नावाने चालू आम्ही.
सत्तावीस ला दोन मागताय, मला राग नाहीये.
बरोबर.
किती कमी मागू द्या. बरं कितीला घेता?
तीस हजार रुपये.
तीस हजार केलेले.
तीस हजार केलेले जोडीचे तीस हजार रुपये.
हा जोडीचे, जोडी मागू राहिले तीस ला.
तीस
मागू दे जरा, पुढे घेता जरा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. तुम्ही लांबून आलेले ना म्हणून इथे हेच गोर तीस हजारला मागू राहिले.
आम्ही काही नेला तुमच्या मागच्या वेळेस गेलाय.
हा मागच्या टायमाला आपल्याकडून नेलेले त्यांनी, मागू द्या.
बरं.
लांबून गोंदियाहून आलेले, पंचवीस हजार त्यांना भाडं आहे, त्याच्यामुळे त्यांना कमी जास्त आपण देणार आहे आणि द्यायचे.
बरं देऊन टाकायचे. बरोबर बरोबर.
बरोबर.
मी त्यांना फायनल पंचावन्न हजार सांगितले.
पंचावन्न सांगितले फायनल.
हा पंचावन्न सांगितले, त्यांनी तीस ला मागू दिले.
तीसला मागितले.
त्यांनी फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही, नाही तर नाही औषध नाही.
नाही नाही.
राजू दादा ठेप्याने मागा, नाही असं मागू नका. पंधरा पंधरा हजाराला कुठे भेटणार आहे? नाही तर तुम्ही मागणार आणि दुसरा खाऊन जाणार, मी तुम्हाला देणार. फक्त ठेप्यावर तुम्हाला पंचवीस हजार भाडं आहे ना, मला दहा हजार कमी येऊ द्या तरी तुम्हाला देणार. तुम्ही लांबून आलेले, फक्त असं बोला ठेप्याने, बोलत राहा बोलत राहा.
बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार केलेले.
बत्तीस हजार केलेले.
हा आपण पंचावन्न सांगितले, पन्नास हजार फायनल.
पन्नास हजार फायनल.
पन्नास हजार सांगितलेले जोडीची किंमत. बघा त्यांनी ठेपा दिला का मी ठेपा देतो, ते जवळ आले का मी जवळ येतो.
बरोबर बरोबर.
बरं, होणार आहे.
याचा अर्थ व्यवहार शंभर टक्के होणार आणि आपण त्यांना
होणार
देणार.
देणार आहे.
देणार. पैशाची किंमत नाही, फक्त माणुसकीची किंमत आहे.
बरं.
कुठून किती लांबून आलेले आहे?
गोंदिया भंडारा सातशे किलोमीटर.
सातशे किलोमीटर गोंदियाहून आलेले आहे, सातशे किलोमीटरहून.
सातशे किलोमीटर.
काय नाव तुमचं?
बरोबर.
राजू सोनबर सेठ, म्हणजे राजू भाऊ हे आपल्या नावावर गोंद्याहून आलेले आणि यांना वापस पाठवणार आहे का मी?
सुनबर. सुनबर. हां हां. नाही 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 हो, देऊन टाका.
असं वाटतं तुम्हाला? देणार नाही असं वाटतं?
नाही नाही.
देणार म्हणजे देणार. राजू आबा फक्त ठेप्यावर बोला, सोडू नका. नाही त्यांनी या सर्व जनतेने सांगितले बत्तीस हजारला दोन देऊन टाका तर लगेच थाप मारतो, लगेच मारतो थाप. पैशाला किंमत नाही इथं. तुम्ही लांबून आले, तुम्हाला भाडं जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना जवळ आले म्हणून द्यायचं. पन्नास हजार, एकोणपन्नास हजार,
आज येईल बघ तुम्ही खरं तुम्ही थोडं बाहेर बोला.
तुम्ही हलताच गोरे जाणार आहे.
तो चौतीस हजार ठेप मारतो.
चौतीस केलेले.
चौतीस केलेले.
चौतीस केलेले.
हे बघा, त्यांनी पंचवीस पासून मागितले, चौतीस केले.
हां हां.
आपल्याला त्यांचं अभिनंदन आहे, त्यांना देणार.
बरोबर
त्यांना काय विचार करतोय मी, मी दूरचा विचार करतोय.
बरोबर.
त्यांना पंचवीस हजार भाडे, तर त्यांना पाच दहा हजाराने कमी द्यायचे बा.
हम्म, हम्म.
इथे एकटं वासरू पंचवीस हजाराला मागताय, पंचवीस आणि ते मागताय वीस ला, पंचेचाळीस ला मागणी झालेली यांची, पण ते लांबून आलेले, आपण पन्नास सांगितलेले, त्यांना देणार म्हणजे देणार.
कमी, बरोबर. हो ना, हो. पंचेचाळीस. पंचेचाळीस. पन्नास सांगितले.
बोला बरं राजू आबा.
दादा मारा चौतीस हजार रुपयाला.
लई फरक आहे आबा, लई फरक आहे. तुम्ही माझ्या नावावरून संध्याकाळपासून दोन वाजेपासून रात्री आलेले, तुम्हाला देणार आहे.
हा दोन दिवसात.
तुम्ही काय बोलले, शेठ वासरं घ्यायचे तर तुमच्याकडून, आणि शेठ बी पक्का आहे, देणार तर तुम्हालाच देणार.
ते पण घेणार रे, सकाळपासून वासरा पैसे थांबले, ते पण ते पण घेऊनच जाणार आहे.
तिथेच उभे
एकोणपन्नास. बर, किती रुपयाला घेता आबा?
चौतीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये सेट.
नाही घेता किती रुपयाला?
चला मारा
थर्टी फाय, पस्तीस केलेले,
पस्तीस. बरोबर.
पस्तीस हजार.
मागू द्या. पस्तीस केलेले, दुसऱ्याने पंचेचाळीस ला मागितलेले.
हम्म, हम्म.
वासरा पुढे घ्या जरा, पुढे घ्या, घ्या पुढं, पुढे घ्या वासरा. चला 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 चला. एक नाही दोनशे पस्तीस लागलेले, दोनशे लागलेले, पस्तीस एकाचे नाही.
दोनशे पस्तीस. बरं.
हा मागू द्या, दोन वासरांचे पस्तीस लागलेले, मागू द्या.
पस्तीस.
तो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आपण एकोणपन्नास हजार सांगितलेले आणि एकोणपन्नास सांगायचे. राजू बोला बरं. अठ्ठेचाळीस.
नाही दादा, पस्तीस हजार रुपये फायनल.
बरं घेता कितीला?
पस्तीस हजार रुपये फायनल.
बघा हे जनतेला कधी पडत साडे सतराच्या भावाने कधी द्यायचे असले ना लगेच दिले असते. तुम्ही लांबचे म्हणून तुम्हाला सांगतो, मागा पंचेचाळीस हजारला मागणी झालेली यांची. मी ते सत्तर ऐंशी ते सांगायचे होते, ते सांगायचे होते. थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येतो. आपल्यामध्ये दलाल नाही कोणी,
हो ना.
आपल्यामध्ये दलाल नाही कोणी.
चला पहिलवान इकडे या तुम्ही पुढं, सल्ला घ्या त्यांचा.
या त्यांना.
नाकी टोकन बाधिक दलकन लेतेचा सल्ला दे. चला घ्या इकडे वासरा. दोन मिनिटं दोन मिनिटं त्यांचं चालू आहे जरा.
बरं या इकडे या, दाखवा तुमचं वाला. दाखवा राजू तुमचं घ्या. काही बोलायचं नाही. कितीला मागणी झाली तुमच्याजवळ?
माझ्याजवळ तर गण मागणी झालेली आहे, काही विषय नाही. त्यांना थोडं थोडं बोलू द्या. बरं दादा एकोणपन्नास ला, अठ्ठेचाळीस ला ही जोडीचे पस्तीस हजार लागलेले आणि गोंदियाहून आलेले सातशे किलोमीटर लांबून आलेले, त्यांना वापस पाठवायचं नाहीये.
पस्तीस लागलेले. गोंदिया सातशे किलोमीटर लांब आलेले.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के, थापच मारणार आहे. फक्त ठेप्यावर मागा, थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार. बघा वासरू, दोघं वासरू असे एक हातात धरा, असे दोघं दोघं वासरू जवळ धरा आणि बघा वासरू असे.
इकडे आपण बोलून घेऊ द्या नंतर, म्हणजे कसं बोलायला.
तुरी एक पंढरपुरी.
एक मैसुरी पंढरपुरी या वासरांचा व्यवहार चालू आहे दादा.
हम्म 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 हम्म
पस्तीस हजार लागलेले आणि मी फायनल सांगितलेले त्यांना अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे.
बरोबर.
वासर लय भारी हो, सात सात महिन्याचे वासर आहे फक्त. किती?
सात सात महिन्याची.
सात सात महिन्याचे वासर आहे. हा इथं फुकट आहे, रेल्वे तिकीट एवढेच पाहिजे असं नाही. थोडा ब्रेक आलेला आहे,
अरे करना द्या कपडा बाड करून ठोकाणार रे.
या पुढे या.
चला आवरा हो पटापट बोला ना, दुसरे व्यवहार आहे ना. बोला चला बोला पटापट. हात सोडा, हात मोकळे सोडा, हात नका बांधू.
अरे हात थोडा मोकळा म्हणे या.
बरं पंचेचाळीस हजार. बरं काय बोलायचं दादा, व्यवहार चालू आहे. थोडा एक थोड्या टायमाने फोन करा जरा.
शेडगाव यांना म्हणू द्या. अडतीस देता का?
अरे कवांचे दिले असते मग ते सोडून जातील मग.
मग त्यांना बी खर्च भाडं आहे.
हा पंचेचाळीस हजार दिलेले पण ते लांबून आलेले आहे म्हणून द्यायचं.
भाडं आहे त्यांना पंचवीस हजार भाडं म्हणताय ते.
घ्या हातावर हात घ्या त्यांचा. चला नाकी टोकन बाधिक दल करा, घ्या हातावर हात घ्या त्यांचा.
ठेवा इकडे हात दावा. हा ठेव रे तुझा बी हात. तुम्ही लई अडोतीस अडोतीस ना चढतो. शेठ चाळीस देत नाही, चाळीस ला घेत नाही ते चाळीस म्हणून फायदा नाही. नाही नाही चाळीस ला घेत नाही, चाळीस म्हणून फायदा नाही.
एकोणपन्नास सांगितलेले एकोण.
अबो अडोतीस बोलला ना, एकोणचाळीस हजारला ताप मारून द्या, मन मोकळं जाऊ द्या, पाहुणी करा.
द्यावा लागतील आता. अरे माझा तोच अरे
पस्तीस हजार रुपये होणार.
दादा सर्वांनी गण कोशिश केलेली आहे, ते लांबून आलेले आहे, त्यांना आपण अठ्ठेचाळीस सांगितलेले. दादा तुमची नोट काही हरकत नाही, ही तुमची नोट घेतली ना, दोन दोन मिनिटं दोन मिनिटं त्यांना नाही पटत ना त्यांची नोट वापस दिली पाहिजे.
अरे नोट वापस नका द्या हो, ठोका उद्या बोललो ना.
फक्त त्यांचा सल्ला घ्यायचा. थोडं यावर ब्रेक, थोडं इकडे या. दिले दादा, नाव सांगा इकडे.
या या.
तुमचं नाव सांगा.
किती मध्ये दिले सेठ?
आणि एवढं जीव गुतवताय.
धरण गोरा धरा ना.
घ्या गोरे घ्या.
हे गोरा, अरे गोरा धरा ना तुम्ही.
नाव सांगा बरोबर.
अरे दोन साईडला दोन धरा, समोर धरा, असे पुढून पुढून.
हम्म.
इकडे या.
बस धरा इकडे या.
सांगा नाव सांगा तुमचं आता.
नाव सांगा.
नाव
विक विकास भाऊ काय?
नाव सांगा, नाव सांगा दादा, जरा समजायला पाहिजे असं सांगा.
विकास घनश्याम
विकास घनश्याम काल सरपे,
काढ सरपे.
कार सरपे.
लाल सरपे नाही काल सरपे.
कार सरपे.
हा, विकास घनश्याम काल सरपे.
कार सरपे.
हे खोंड दिले त्यांना, थाप पंचेचाळीस ची पन्नास ची आहे, फक्त अडोतीस हजारला दिलेले.
हा हा बरोबर. अडतीस हजारला.
गोंद्याहून आलेले आपल्या नावावर त्यांना पंचवीस हजार भाडे.
बरोबर
पहिले चाळीसला दिन ते दोन हजार कमी केले, कारण की राजू भाऊ ना दोन वाजेपासून आपल्यासाठी थांबलेले, वेटिंगला थांबले.
बरोबर.
दादा आहे का नाही? मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा. यार, एकाने पासष्ट ला मागितले, एकाने पंच्याऐंशी ला मागितले.
पंच्याऐंशी ला मागितली.
पाहू आता व्यवहार काय होतो. तर आपण नव्याण्णव हजार सांगितलेले.
बरं. नव्याण्णव हजार.
हा, आणि मी सांगतो ना, या बैठकला पाच दहा हजार कमी देणार म्हणजे देणार, शंभर टक्के.
बरं बरं.
आणि पूर्ण कामाला चालू आहे वासर, पूर्ण कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे. बरं.
पाहू आता काय होतं तर. पाहू त्यांची बी भावना.
हम्म, हम्म.
त्यांना दीड लाख थोडी सांगितले आपण, दीड लाख नाही सांगितले.
झालं ठोका सेट तुम्ही आता काही नाही, आता ताकद नाही आमची बरं जे होती ती खलास.
नका हो दादा.
नमस्कार दादा, नमस्कार. या
लय बाळ्या तोड्याला पैसे पाहणं पडी
काय समाचार काय आहे?
काही नाही
चुकून बी.
मी काय म्हणतो दादा,
समाचार, दोन मिनिटं तेच ना चालू शे, मग तुम करू, दोन मिनिटं थांबा.
हा तुमले देणं असलं परत जन्मताना आणि सात आठ जोड्या आणखी असं आहे.
यांनी बी फोनवर मागितली होती ही जोडी, ते पण आलेले. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. बरं बोला किती?
ठोका ठोका दादा तुम्ही.
ठोका आता
बरं केवढ्याला घेता दादा? पंच्याऐंशी हजार लागलेले, तुम्ही किती कमी मागा माझ्याकडे नका.
ठोका नाही जाऊ द्या.
माल पा, माल माल पा.
माल पण पाहिलं ना आम्ही.
हे साठला आणि पासष्टला पहिले भेटतील का तुम्हाला? साठला आणि पासष्टला भेटतील. पंच्याऐंशी हजारला मागणी झाली दादा.
सर दुसरं घ्या.
चला ठोका तुम्ही आता शेठ.
ठोका दादा.
ठोका ठोका तुम्ही आता नाव घ्या ना.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
सात आठ जोड्या तुमच्या अजून.
नाव घेणं होऊन जाईन तुमच्या आलं
हा आमचं ध्यान ठेवजा तुम्ही.
सर
आणि वापस जाईन
ए
दुसरं ठोका.
नाही.
ते दावा बांधणार तुला किती वेळा सांगितले, दावा अटकणे हे दावा बांध सांगितले मी तुला.
या शनिवारी भेटलो तुम्हाला बी. या शनिवारी बी आहे ना तुम्हाला सांगलो होतं जोडी घ्या आणि
तुमच्या नावावर आले दादा, दुसरा काहीच विषय नाही आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर.
त्या शनिवारी हा असलं तुम्ही
आणि तुम्हाला का- कालच्या दिवशी मी फोन केला रात्री, भाऊला
रात्री फोन केला.
ठोकून
या जोडीला तीन गिऱ्हाईक आहे.
विचारा तुम्ही.
तीन गेले की.
तीन गिरे.
एक जण सत्तर ला मागतो, एक जण पंच्याहत्तर ला मागतो आणि एक जण पंच्याऐंशी ला मागतो.
पंच्याऐंशी ला मागतात.
आपण या ना दादा, आता या ना असं हो, मग असं या ना. पाहू आता जोडीचे नव्याण्णव हजार सांगितलेले.
नव्याण्णव हजार सांगितले.
हम्म, हम्म.
हा पंच्याऐंशीच्या वर ज्यांनी मागितले त्याला
हम्म, हम्म.
ज्याने मागितले भेटणार आहे,
बायला भेटणार आहे.
बरोबर.
पंच्याऐंशी लागलेले, पंच्याऐंशीच्या वर ज्यांनी मागितले त्याला बायला भेटणार आहे.
त्याला भेटणार.
ते सांगायला लाख आणि दीड लाख सांगायचे आपले.
सांगायचे.
हा पहा ना दादा, पहा ना दादा गो रे, दादा गो बोला दादा.
नाही आता काय
आमची अपेक्षा जेवढी होती तेवढं मागितलं.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही सदुसष्ट हजारला मागितले पहिले.
सदुसष्ट हजार.
बरं, घेता किती रुपयाला?
सदुसष्टला.
थांबले आता बस.
नव्याण्णव,
नव्याण्णव ऐंशी
नाही, काहीच नाही.
अठ्ठ्याण्णव,
ऐंशी जे बी शेठ.
आता आमची जेवढी इच्छा होती तेवढं आम्ही मागून टाकले.
तुम्ही दुसऱ्या बारीनं तुमची कसर काढून देऊ आम्ही.
ऐंशी ला कस काय भेटतील दादा? अरे काहीतरी बोला ठेप्याने.
आमची जेवढी इच्छा होती ना तेवढे मागून टाकले आम्ही.
आम्ही ठेप्याचे
गिरायकाला मी जवळ घेतो, बोला ठेप्याने, देणार तुम्हाला.
बरोबर.
ठेप्यानेच बोललो ना दादा, काय विषय एवढा?
आम्ही हजार दोन हजार नाही वाढले डायरेक्ट.
असं बरं, पंच्याण्णव ला.
नाही नाही काय करते इकडे? पाच आणि दहा हजार रुपये वाढले आम्ही डायरेक्ट असं नाही ना.
तुम्हाला एकच शब्द सांगितला आम्ही, काही विषय नाही का घडी घडी बोलायचं कामच ठेवलं नाही.
हा,
ठोकून द्या आता दुसऱ्या बैलांमध्ये
असं. ए अल्ताफ,
भाड्याने पैसे नाही देत आता.
दुसऱ्या बैलांमध्ये आम्ही कसं काय झालं? देऊ आणखी
हे मागू राहिले सत्तरला. मी त्यांना फायनल सांगितलेले पंच्याण्णव हजार.
फरक आहे ना मग अजून बोलू दे त्यांना.
बरं, घे हातावर हात घे ना, त्यांना देऊन टाकू. मोठा लाव फक्त हातावर हात घे. आहे तू कोणाला तरी देऊन टाकू, जाऊ दे बाकीचा विषय. चला.
जाऊ द्या, थापच मारायची ना फक्त भाऊनी एक्क्याऐंशी हजार तू वाकडा जाऊ द्या, थाप मारून द्या, काहीच बोलू नका.
हा, अरे कस काय एक्क्याऐंशी, कस काय एक्क्याऐंशी ला?
जाऊ द्या,
नाही हो, नाही नाही नाही
अरे ठीक आहे, मागू द्या, मागू द्या दादा.
जाऊ द्या, द्या.
एक्क्याऐंशी हजार लागलेले. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं साईडला, दोन मिनिटं, दोन मिनिटं, नोट आहे, दोन मिनिटं, दोन मिनिटं दादा.
आमची आमची ताकद नाही तेवढी. ताकद नाही तेवढी.
एक्क्याऐंशी हजार लागलेले. बरं, नव्वद ला,
नाही दादा,
नव्वद ला या इकडं.
नाही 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 दादा, झाले आमच्या अपेक्षा.
नाही, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका, थोडी घेऊन जा.
नाही
आम्ही सांगताय तुम्हाला, आम्ही रात्री बी बोललो त्याला तुम्हाला.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही झाला दादा आमचा.
इकडे या ना, दोन मिनिटं.
येऊन
त्यांनी मागितले, आपण नव्वद हजार सांगितलेले.
एक्क्याऐंशी ला मागितले, नव्वद सांगितले आपण.
हा, हे दादा आहे काय, कुठलं तुम्ही?
विटनेर, जडक
विटनेर,
विटणार.
विटनेर.
बरोबर बरोबर.
जळगाव विटनेरचे.
ठोकून द्या तुम्ही आता.
आपण फायनल त्यांना नव्वद हजार
दादांच्या नावावर आलो होतो आपण.
अहो नावावर आले ना, मग करून घ्या ना आता.
माझ्या नावावर आलेले.
काय जवळ आलेला आहे व्यवहार.
कायम स्वरूपी ना, कायम स्वरूपी त्यांच्याकडून बैल घेतो आपण.
बैल पान होय, पुढे घे.
अरे माल चालू गोरे.
गोरे पण आहे ना, एक नंबर.
ए सचिन, बाहेर घे वासर, बाहेर घे, ती गाडी साईडला घे. नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार दादा. हा चालू आहे, दोन मिनिटं. एक्क्याऐंशी हजार लागलेले आहे जोडीची आणि आपण फायनल नव्वद हजार सांगितलेले.
एक्क्याऐंशी हजार रुपये लागलेले. नव्वद सांगितले पण.
दोन गिरे घे पाहू आता, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला मिळणार आहे. पा यांना बी दात दाखव, दात दाखव यांना.
पाव दाखवा.
पा पा पा
अर्धात करू राहिले दोघं बैल गोरे.
दोघं एक सारखे डायरेक्ट भाऊ भाऊ रामश्याम. हा इथला माल नाही हा.
कुठं बी हाकलून घ्यायचे आणि बाई माणसाची गॅरंटी सोडायची, कोणी बी सोडायचे बैल.
शंकेश्वरचा माल आहे.
असं या
जळगावचे ते.
हे पा कांदे पा.
दात दाखव, दात दाखव त्यांना, दात दाखव.
ये बाबा. हो शेठ, त्यांची नोट आहे ना हो.
दोन मिनिटं पाहू द्या, ज्याच्या
चालू आहे
हा गिरे असं नाही ना, नोट त्यांची, त्यांचा सौदा करा ना.
नशिबात राहिलं त्याला मिळणार आहे.
चालू आहे.
या जोडीला तीन गिऱ्हाईक आहे मित्रांनो, व्यवहार चालू आहे, बघू.
पाहून घ्या सगळं. बर,
बस हा बाबू, तुम्ही विषय होत नाही ना आपला.
हा कारण की.
बरं, थोडा व्यवहाराला ब्रेक घ्या, त्यांचा सल्ला घेतो मी इकडे.